आ आ आ आ सद्गुण आणि दुर्गुण याच्यामधला फरक संत तुकाराम महाराजांनी या अभंगातनं सांगितलं आहे. माणूस जर चांगल्याच्या संगतीत गेला तर चांगलाच होतो. आपण सत्संग ज्याला म्हणतो त्या सन्मार्गाला ज्यावेळेला माणूस लागतो त्यावेळेला खरंच त्याच्यामध्ये सद्गुण उतरतात. नाहीतर हिऱ्याची किंमत काय आणि ढेकणाची किंमत काय? हिऱ्याला हिऱ्याचा चुरा करायला हातोड्याची गरज नाही, फक्त ढेकूण गेला त्याच्यावरनं बस. संगत बघा किती महत्त्वाची असते. हिरा जर ढेकणाच्या संगतीत गेला तर त्या तो मातीमोल होऊन जातो. म्हणून अभंगात सांगितलं आहे, ढेकणाच्या संगे आ आ ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला, ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला, ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला,
ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला, ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला, ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला.
कुसंगे नाडीला साधू जैसा पांडुरंगा, कुसंगे नाडीला साधू जैसा पांडुरंगा, कुसंगे नाडीला
साधू जैसा पांडुरंगा, कुसंगे जैसा साधू जैसा पांडुरंगा,
कुसंगे नाडीला साधू जैसा पांडुरंगा,
ढेकणाच्या संगे
हिरा तो भंगला,
ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला, ढेकणाच्या संगे
हिरा जो भंगला. ओढाळाच्या संगे सात्विक नासली, ओढाळाच्या संगे, ओढाळाच्या संगे सात्विक नासली,
ओढाळाच्या संगे सात्विक नासली, ओढाळाच्या संगे सात्विक नासली.
क्षण एक नाडली, क्षण एक नाडली समागमे पांडुरंगा, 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 ढेकणाच्या संगे
ढेकणाच्या संगे ढेकणाच्या संगे
हिरा जो भंगला. डंकाचे सांगाती, डंकाचे सांगाती, डंकाचे सांगाती सोने झाले हीन, डंकाचे सांगाती सोने झाले हीन,
डंकाचे सांगाती सोने झाले हीन, डंकाचे सांगाती सोने झाले हीन,
डंकाचे सांगाती सोने झाले हीन, डंकाचे सांगाती सोने झाले हीन,
डंकाचे सांगाती सोने झाले हीन. संताचे सांगाती सोने झाले हीन.
मोल ते तुटले लक्ष कोडी पांडुरंगास, लक्ष कोडी पांडुरंगा.
मोल ते तुटले
लक्ष
कोडी
पांडुरंगा,
मोल ते तुटले
लक्ष कोडी पांडुरंगा.
ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला, ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला, ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला.
विषाने पक्वाने गोड कडू झाली, विषाने पक्वाने गोड कडू झाली.
विषाने पक्वाने गोड कडू झाली, विषाने पक्वाने गोड कडू झाली.
कुसंगाने केली तैशा परी पांडुरंगा, कुसंगाने केली तैशा परी पांडुरंगा.
कुसंगाने केली तैशा परी पांडुरंगा, कुसंगाने केली तैशा परी पांडुरंगा. ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला, ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला, ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला.
तुका म्हणे भावे सत्संग हा बरा, तुका म्हणे भावे सत्संग हा बरा.
तुका म्हणे व्हावे सत्संग बरा, तुका म्हणे व्हावे सत्संग
आ भावे आ आ.
आता मला तुका म्हणे भावे सत्संग हा बरा,
तुका म्हणे भावे सत्संग भला, तुका म्हणे भावे सत्संग भला.
कुसंग हा फेरा 84चा, कुसंग हा फेरा 84चा,
कुसंग हा फेरा 84चा, कुसंग हा फेरा 84चा,
कुसंग हा फेरा 84चा, कुसंग हा फेरा चौऱ्याऐंशीचा.
कुसंगा हा फेरा चौऱ्याऐंशीचा, कुसंगा हा फेरा चौऱ्याऐंशीचा. ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला, ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला, ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला.
कुसंगे नाडीला साधू जैसा पांडुरंगा,
कुसंगे नाडीला साधू जैसा पांडुरंगा, ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला, ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला, ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला, हिरा जो भंगला, हिरा जो भंगला.
धन्यवाद माऊली.